अ, नमस्कार, माझं नाव पूनम जितेंद्र बच्छाव आणि माझ्या प्रोडक्टचं नाव आहे पर्वणी आर्ट्स अँड फॅशन. अ, माझ्याकडे सगळं फॅब्रिकची हँडमेड ज्वेलरी असते. अ, त्यामध्ये तुम्ही हा एक पीस बस बघू शकता. हा याचा बेस जो आहे हा फॅब्रिकचा आहे, त्याच्यावर आपण हे मेटलचं पेंडंट आणि घुंगरू लावले आहे. आणि हे जे बीड्स आहेत हे पण हँडमेड आहेत, हे कॉटन थ्रेडने बनवलेले आहेत. त्याचबरोबर ही दोरी पण ही कॉटनची, ही एक इको फ्रेंडली आहे, ज्याच्याने आपल्याला स्किनवर रॅशेस वगैरे जे असतात ते नाही होऊ शकत. नॉर्मली जे आपण ज्वेलरी बाजारातून इमिटेशन ज्वेलरी जी घेतो त्याच्याने रॅशेस वगैरे होतात. त्यातच एक थोडंसं चेंज म्हणून हे क्रिस्टलचे बीड्स वापरलेले आहेत आपण, अ, ज्याच्यामध्ये जरा एक शायनिंग येते त्याच्याने. आणि अजून एक आपण एक इनोव्हेशन म्हणून थोडंसं एक ट्रेडिशनल थोडंसं लुक यावं म्हणून अ, मोत्याचे सर लावलेली आहे, जे आपण स्वतः हाताने विणत असतो इथे. हे आणि हे सर्व प्रोडक्ट जे आहे ते इको फ्रेंडली आहे. आणि याच्यामध्ये हे पर्ल्स आहेत, पण मग हे इंडियन पर्ल्स नाही, हे कोरियन पर्ल्स आहेत, याची शायनिंग आहे आणि त्याला आपण एक ना नथ लावलेली आहे, म्हणजे त्याचे ट्रेडिशनल लुक येतं त्याच्याने. तर हा बेस जो आहे हा खणाचा बेस आहे, खणाच्या बेस पासून आपण हे तयार केलेलं आहे. हे टोटली हँडमेड आहे, इथे कुठेही मशिनरीचा यूज केलेला नाही आहे. त्याचबरोबर हे आपण इयरिंग्स आहेत, हे याच्यावर हे काम केलंय, मिरर वर्क आहे. हे मोस्टली जीन्सवर पण तुम्ही वापरू शकतात, ड्रेसवर किंवा नवरात्रीमध्ये जास्त जास्त सेलिंग होतं याचं. अं, बांगड्या पण आहेत इथे, हँडमेड आहेत या. हे कस्टमाइज पण करून देतो. याच्यावर बेस घेतलेला आहे, कॉटनच्या कपड्याचा बेस आहे आणि त्याच्यावर पेंटिंग केलं आहे. हे पण इको फ्रेंडली आहे, याच्याने पण तुम्हाला काही रॅशेस वगैरे जे असतं ते काहीच होणार नाही, एकदम युजफुल आहेत. आणि कस्टमाइज पण करून देतो. त्याचबरोबर हे सीड बीड्स पासून बनवलेले नेकलेस आहे. हे सगळे बारीक बारीक हे सगळे अ, जे आहे दिसतात ते सर त्या हाताने ओवलेले आहेत. अशा प्रकारे माझ्याकडे खूप सारी व्हरायटी आहे फॅब्रिक ज्वेलरीमध्ये. अजून एक सव्वीस जानेवारी येते आहे, सव्वीस जानेवारीची थीम ठेवून अ, हा हे नेकलेस, एक चोकर आणि हा नेकलेस आपण बनवलेला आहे, जो आता सध्या माझ्याकडे ट्रेंडिंग आहे खूप. तर प्लीज व्हिजिट करा आणि शॉपिंग करा.